नमस्कार मंडळी, सध्या वातावरण एकदम आभाळाचं आणि ढगाळ आहे आणि बऱ्याच जागेवरती, बऱ्याच परिसरामध्ये पाऊस पण पडतोय आणि हा पाय पाऊस हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतोय. आता आम्हाला सुद्धा कालच्या दोन दिवसामध्ये आभाळ वारं वगैरे बरं भर मोठ्या प्रमाणात होतं, पण काल जो पाऊस झाला तो खरंच समाधानकारक होता, कारण एका भरण्याचा पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्या पपईच्या पिकाला ब बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाण्याचं चांगली मदत झाल्यासारखी झाली पावसाकडून. कारण पाणी एकदम शेवटच्या दिवसामध्ये, आता मे महिना संपत आलेला आहे आणि पाणी कमी पडायला लागलेलं आहे. त्याच ह्याच्यात पावसाच्या एका शितोड्याने का ना आपल्या पपईला बऱ्यापैकी भरणं झालेलं आहे. सोबतच आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा बरीच उन्हाळी पिकं आहेत आणि त्याला सुद्धा भरपूर फायदा झालेला आहे. त्याचबरोबर फायद्यासोबत नुकसान सुद्धा असतं काही. आता आंब्याची वगैरे झाडं असतील किंवा द्राक्षाच्या बागा असतील तर त्याच्यामध्ये नुकसान पण मोठ्या प्रमाणात होतं आहे, कारण पावसामुळं वाऱ्यामुळं ते फळं भर बऱ्याच मोठ्या प्रमाणात पडतात आणि मोठ्या प्रमाणात नुकसान पण होतं शेतकऱ्याचं, पण त्याचबरोबर फायदासुद्धा होतोय. त्यामुळं हा पाऊस हा फायदेशीर ठरतोय. बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का नाही, किंवा कुठल्या पिकाला नुकसान आणि कुठल्या पिकाला फायदा झाला आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सोबतच हा पाऊस असायला पाहिजे का नाही याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा कळवा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या चॅनलवरचे शेतीविषयीचे वेगळे वेगळे व्हिडिओसुद्धा बघा, कारण त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
तर हे आपल्या आसपासच्या भागामधलं दृश्य आहे, म्हणजे शेजारच्या गावामधलं, आमच्या तालुक्याच्या शेजारी करमाळा तालुका आहे तिथलं हे दृश्य आहे. तिथं पण भरपूर मोठ्या प्रमाणात ताली भरून गेलेले आहेत, एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि हा पाऊस पुर पुढच्या पेरणीसाठी योग्य असं नाही, कारण पेरणीला भरपूर टाईम आहे, तोपर्यंत परत पाऊस येतोय का नाही. हा काय मृगाचा पाऊस नाही, हा अवकाळी पाऊस आहे, पण फायदेशीर नक्कीच ठरला आहे. जिथं पिकं आहेत, जिथं उन्हाळी प पिकं आहेत किंवा बाग आहेत ज्या पाण्या वाचून म्हणजे फुटायला टाईम लागतो, त्या लवकरच फुटून जाणार आहेत, म्हणजे पालवी लवकरच येणार आहे. पावलं पालवी सहसा पावसाच्या ह्याच्यावरती नाही डिपेंड राहत, ती येतीच, पण अशा पद्धतीने जर पाऊस आला तर फळं ज्या झाडांना लागणार आहेत त्यांना थोडी लवकर लागणार आहेत. आणि जी झाडं किंवा जी बागायत क्षेत्र पाण्या वाचून पिकं करपलेली, सुकलेली, त्याला नक्कीच याचा फायदा न होतो ह्या पावसाचा. आता आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांचं म्हणजे जवळपास पन्नास टक्के क्षेत्र हे आजसुद्धा बागायत म्हणजे पेरणी खाली आहे. पेरणी म्हणजे हे आपले सीझनेबल पिकं नाहीत, पण आउट सीझनची जी उन्हाळी पिकं आहेत ती पिकं आहेत आमच्या गावामध्ये सुद्धा आणि आसपासच्या परिसरात सुद्धा आहे. बऱ्याच लोकांना याचा फायदा झालेला आहे. म्हणजेच हा पाऊस शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेला आहे.